हां, बोला योगिता ताई.
मला योगा जॉईन करून 15 ते 20 दिवस झाले. मला गुडघेदुखीचा खूप त्रास होता ताई, पण मला मांडी घालायला पण येत नव्हती. पण योगा जॉईन केल्यापासून मला मांडी घालायला पण येते आणि बरेच योगाचे प्रकार मला भीती वाटत होती मी करेल का नाही, पण मला आता बरेच प्रकार म्हणजे योगाचे जमायला लागलेत आणि मला फक्त आता वज्रासन मध्ये बसायचंय, मी ते पण ट्राय करणार आहे.
ओके.
आणि मला आता फार फरक पडलाय.
गुडघ्याचा काय प्रॉब्लेम आहे? फक्त दुखायचा ना?
मला डॉक्टरने, मी एक्सरे काढला तर मला सांगितलं गॅप कमी, पण मला बरंच म्हणजे असं चालायलाच त्रास होतो आता, बाकी काही त्रास होत नाही दुसरा. आता फक्त चालताना त्रास होतो.
ओके, छान.
आता मी मांडी घालते आणि म्हणजे खाली पण बसते. मला खाली पण बसायला नको सांगितलं होतं डॉक्टरने, पण योगा जॉईन झाल्यापासून मला बराचसा फरक पडलाय आता.
ओके, छान. छान छान छान. कंटिन्यू राहा, सातत्य ठेवा.
Thank you ताई.
हां.
हो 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 हो, चालेल.
अजून कोण सांगताय योगाने त्यांच्या जीवनात काय बदल झाला?
Thank you ताई.
बोला. हर्षालीताई, चेहरा नाही दिसत आहे.
आता दिसतोय ताई?
नाही, पाठी व्हा जरा. हां, आता दिसतंय.
आता
बोला.
मला 8 ते 9 महिने झाले क्लास जॉईन करून आणि तेवढ्या पिरियडमध्ये 10 किलो माझं वजन कमी झालं आणि मला पहिले खूप दम वगैरे लागायचा, आता मला दम वगैरे
चेहरा नाही दिसत तुमचा, चेहराच नाही दिसत आहे.
पण ताई मी पूर्ण दिसते, मला तर स्वतःला मी पूर्ण दिसते.
आम्हाला नाही दिसत आहे. बाकीच्यांना दिसत आहेत का? पाठी लावूनच बोला. हां, आता दिसता. बोला.
मला दम वगैरे खूप लागायचा ताई, असं जिना चढताना वगैरे, आणि दुपारची खूप झोप यायची आणि शरीर असं जड जड पण झालेलं. पण आता वजन पण कमी झालं, दम लागण्याचं प्रमाण पण खूप कमी झालेलं आणि फ्रेश वाटतं एकदम.
ओके, छान, मस्त. अजून कोण सांगतंय? पायलताई, पायलताईंनी काल फोटो टाकलेला, सगळेजण विचारत होते, मग मी तुम्हाला सांगितलेलं एक ऑडिओ टाका, तुम्ही बघितलं नाही वाटतं.
कालचा फोटो टाकलेला त्याच पायल ताई का?
हा.
हो. अरे वा, छान झालंय तुमचं वेट लॉस.
हो हो, मला जवळपास आता 1.5 वर्ष होईल क्लास जॉईन करून. आधी मला किचन मध्ये जास्त वेळ उभं नव्हतं राहत आहे, खूप पाय दुखून यायचे. पायऱ्यावरून चढ उतार करताना दम लागून यायचा. आणि मग कसं, मग नीताताईंना मी जॉईन केलं योगा क्लास आणि नंतर मग माझा आतापर्यंत 16 kg weight loss झालाय.
छान छान, मस्त.
मेघाताई, स्पीकर ऑन करा.
ताई, मी लिव करते हा.
हां, चालेल चालेल.
बाय.
बाय.
ताई, मी लिव करते.
हो चालेल. मेघाताई बोलताय ना? योगाने काही फरक पडला तुम्हाला?
हो हो.
बोला ना.
योगाने मला खूप फरक पडला. माझं पण आधी वेट होतं. आता माझं कमी जास्त होतंय. गावी गेल्यामुळे थोडंसं वाढलं परत माझं, आधी कमी झालेलं.
ओके.
पण योगामुळे खूप हलकं वाटतं आणि दिवस खूप फ्रेश जातो माझा.
छान, मस्त.
ऍक्टिव्ह वाटते मी दिवसभर. ज्या दिवशी योगा नाही करेल त्या दिवशी खूप आळसल्यासारखं होतं मला.
व्हेरी गुड, छान. कन्सिस्टन्स राहायचं आहे आता, वेट पण लॉस करायचं आहे आपल्याला.
हो हो.
नीलमताई,
सांगते. मला 1.5 वर्ष झालं ताईंचा क्लास जॉईन करून. मला पण खूप गुडघेदुखीचा त्रास होता आणि तो गुडघेदुखीचा त्रास असल्यामुळे माझी चिडचिड खूप व्हायची. म्हणजे स्वतःच कुठलं काम व्यवस्थित नाही व्हायचं. काही काम करायच्या अगोदरच माझी आदळआपट चालू असायची. पण त्रासच मला तेवढा.
म्हणजे इरिटेट, अरे हे करायचं आहे मला.
हा.
इरिटेट होतो ना, अरे अजून हे करायचं आहे, हे झाल्यावर मग हे करायचं आहे.
हा. म्हणजे नाही का, थोडंसंच काम असलं तरी मला ते खूप वाटायचं आणि ते कधी होईल माझ्याकडून का नाही होईल असं व्हायचं, कारण तेवढा त्रासच होता.
नाही बरोबर वाटतं असं.
पण एक दोन महिन्यामध्येच मला फरक पडला क्लास जॉईन केल्यानंतर. जसं जसं वेट लॉस होत गेला तसं तसा तो त्रास कमी झाला आणि आता जवळजवळ 8.5, 9, 10 किलोच्या आसपास म्हणजे झालं. एखादा किलो मागे पुढे होतं कधी. तर छान वाटतंय आणि खूप फ्रेश, म्हणजे दिवस पण, म्हणजे योगा नाही केला तर दिवस असं पूर्ण आळसल्यासारखं होतं दिवसभर. त्यासाठी मी शक्यतो कधीच क्लास नाही बुडवत. जरी मला काही काम असेल तरी मी ऍडजस्टमेंट करते इकडे तिकडे.
छान, स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे.
Thank you ताई.
छान. कोण सांगतंय आता? वैशालीताई. वैशालीताईंचा व्हिडिओ पण आहे. वैशालीताई काय करताय? फेस योगा लावते चेहऱ्याला, चालू आहे, मसाज थेरपी चालू आहे,
कोरफड आहे, कोरफड ताई.
कोरफड लावते. चला, एरवी वेळ नाही भेटत त्या वेळेत काय काय करतायत. चला,
मला पण 1.5 वर्ष झालं योगाचा क्लास चालू करून. मला खूप दम लागायचा आणि माझं वजन पण 10 ते 12 किलो कमी झाले. पूर्ण माझा आज मला सायटिकाचा मेन म्हणजे मला सायटिकाचा खूप त्रास होत होता. ह्या 2-3 महिन्यात माझा कसलाच पाय दुखला नाही त्या योगामुळे.
छान, मस्त, छान, व्हेरी गुड,
खूप फरक पडला मला पाय आणि असं हलकं हलकं वाटतं. आणि दम लागायचा खूप, मला दम लागायचा, तो दम पण पूर्णपणे कमी झालेला आहे आणि हलकं वाटतं, असं हलकं हलकं वाटतं.
छान. करुणाताई, खरं खरं सांगायचं आहे.
खरे खरं सांगू? खरे खरंच सांगते. खूप मज्जा येते क्लास करायला खरं सांगायचं तर. आणि मेन म्हणजे माझं माइंड खूप फ्रेश होतं, सगळे भेटतात, छान वाटतं, वेळ पण छान जातो.
सगळे आता मैत्रिणी फॅमिली मेंबरसारखे झालेत ना.
खूप खूप फॅमिली मेंबर्स म्हणजे माझं ज्या दिवशी मी क्लास करत नाही ना, मला खूप हे होतं, काहीतरी चुकल्यासारखं होतं एकदम.
हां.
आणि
शाळेचा वर्ग कसा असतो त्याप्रमाणे झालंय आता. है ना, शाळेमध्ये कशा पहिलीपासून दहावीपर्यंत मैत्रिणी असतात.
शाळेत जसं आपण रोज जातो ना तसंच जायला आवडतं, तसं क्लासला पण यायला आवडतं. आणि क्लास खरंच करा, योगा से योगा असं म्हणतो आपण, ते काही उगाच नाही. आणि आज जरी आज योगा डे म्हणून आपण योगा करतोय असं नाही, तर रोज योगा हा केलाच पाहिजे. जसं आपण जेवण करतो ना तसं आपण रोज योगा एक्सरसाइज ही केलीच पाहिजे. जसं जेवण गरजेचं तसं योगाही गरजेचं आहे आपल्याला. सगळ्यांनी स्वतःसाठी वेळ द्या आणि सगळ्यांनी करा, कारण एवढे दिवस आम्ही करतोय ना ताईंसोबत, तर खरंच आहे फरक आहे, मेंटली फिजिकली सगळा सगळा फरक आहे. तो आपण कन्सिस्टंट जेव्हा राहू, आपण रोज जेव्हा येऊ ना तेव्हाच तो त्याचा फरक आपल्याला जाणवतो. त्याच्यामुळे सगळ्यांनी छान योगा करा आणि सगळ्यांना योगा दिवसाच्या खूप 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 शुभेच्छा माझ्याकडनं.
Thank you.
धन्यवाद.
उज्ज्वलाताई बोला. हो उज्ज्वला गांगुर्डे ताई.
म्हणजे वजन कमी करायचा प्रयत्न केला 1.5 वर्षात, पण 4-5 किलोच म्हणजे असं कमी जास्त कमी जास्त होतंय. दरवेळेला 1 किलो वाढले, अर्धा किलो कमी झाला असं होतं. पण आता तो विचार सोडून दिलाय की वजन कमी नाही करायचं, असा विचार नाही करायचा, फक्त फिट राहायचं, तंदुरुस्त राहायचं, स्वतःच म्हणजे काळजी घ्यायची अशी इच्छा आहे. आणि म्हणून योगा क्लास आता मी करते. आणि तुमचं इतकं छान सगळ्यांना प्रोत्साहन देता तुम्ही, करून घेता सगळं सगळ्यांकडून, त्यामुळे जास्त छान वाटतं.
ओके. उज्ज्वलाताईंना इन्स्पायर होऊन त्यांच्या सूनबाईंनी पण क्लास जॉईन केला आहे, सकाळच्या बॅचला येतात. हो ना, त्यांना त्यांना बदल जाणवला, कारण ते कसं कधीतरी बघितल्यावर कसं असं बदल जाणवतो पटकन. हो ना. छान. छायाताई.
हो हो, सगळ्यांना शुभेच्छा योगा दिनाच्या. सगळ्यांनी तंदुरुस्त राहा, फिट राहा.
छायाताई कुठे गेल्या? लेफ्ट झाल्या. ठीक आहे. अजून कोण बोलतंय? आपल्या सुरेखाताई.
हो हो, माझाच नंबर आहे आता.
हां.
सगळ्यात आधी योगा दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि नीताताईंना पण खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तसं की 1.5 वर्ष झालं मी पण आपल्या ह्या क्लासमध्ये जॉईन झाले, सर्व सखींबरोबर आहे मी. पण मला पण एक फॅमिली एक झाल्यासारखं वाटतं, कारण ज्या दिवशी आपण नाही करत ना त्या दिवशी असं खूप म्हणजे इतकं फील वाईट वाटतं की आज आपल्या म्हणजे भेटलो नाही, किंवा तो एक तास आहे ना काहीतरी चुकल्यासारखं वाटतं, म्हणजे आयुष्याचा एक नाही का एक भाग झालेला आहे आणि कंटिन्यू आपल्याला ते करायचंच आहे. आणि त्याच्यामुळे मी नीताताईंचे खूप खूप आभारी मानते, आभार म्हणजे प्रदर्शन करते. कारण का माहितीये का, कारण नीताताई करून घेतात, तेवढी एनर्जी त्यांच्याकडे आहे. कारण कंटिन्यू बोलणं आणि करून घेणं आणि प्रत्येकाकडे बारीक लक्ष देणं असं होतं. कधी कधी मलाही कंटाळा आलेला असतो करायचा, पण त्या पूर्ण लक्ष फोकस करतात. त्याच्यामुळे मला मग असं वाटतं की नाही आपलं बरोबर प्रॉब्लेम, ते करून घेणं महत्वाचं. आता आपण बाहेर कुठे जातो किंवा त्याच्यापेक्षा ऑनलाईन करतोय ह्याच्यातून रिझल्ट मिळतो ना, हे बाकीच्यांना खूप आश्चर्यकारक वाटतं. स्पेशली मला जे लोक बघतात आणि म्हणतात तुम्ही ऑनलाईन करता तरी एवढा फरक, तर खूप म्हणजे आश्चर्य. आणि त्याच्यासाठी मी नीताताईंना खरंच मनापासून धन्यवाद देऊ इच्छिते. आणि सगळ्यांनी मला असं वाटतं नीताताईसाठी एकदा खूप मोठे असं क्लॅपिंग करूया आपण, खूप टाळ्या वाजवा.
Thank you. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
आणि सगळ्यात महत्वाचं माझ्यामध्ये जो बदल झालाय तो असा की ऑलरेडी माझं प्रोफेशन जे आहे बोलायचं आहे किंवा काय लोकांना, त्याच्यामध्ये माझं माइंड जे आहे ना नेहमी असं असावं लागतं की शांत आणि एकदम बोलताना काय बोलतो, त्याच्यामुळे मला या योगात फरक पडलेला आहे. मेडिटेशन एक प्रकारे म्हणजे योगाने तुमचं एक माइंड शांत राहतं, तुमचे विचार आचार या सगळ्या गोष्टी तुम्हाला पॉझिटिव्ह घेता येतात, तुमचा दिवस पूर्ण सकारात्मक जातो, दिवसाची सुरुवात खूप छान होते. ह्या गोष्टींनी खूप फरक पडला. आणि बॉडीवर तर फरक पडतोच आपल्या नॅचरली, कारण आपली जी ज्या नसा असतात ना आकडलेल्या असतात त्या पूर्ण फ्री झालेल्या आहेत, माझ्या तरी फ्री झालेल्या आहेत. आणि खरंच योगा केल्यामुळे म्हणजे मी तर सर्वांना सांगेन, माझ्या ज्या ओळखीच्या आहेत त्यांना मी सांगते की योगा करा, योगाने तुम्हाला खूप फरक पडतो. ज्या तुमच्या गोळ्या तुम्हाला 50 मध्ये, 40 मध्ये, 45 मध्ये सुरू करा, त्याला पुढे ढकला, आयुष्य सुंदर जगा, योगा करा आणि सुंदर जगा, एवढं सांगेन.
छान, मस्त. असं नाही की आजारी पडणार नाही, पण कुठलाही आजार झाला तर त्यातून आपण कवर लवकर होऊ. कारण कसं पोल्युशन एवढं आहे, वातावरण बदलतं आहे, पण आपल्या हातात आपल्याला फिट ठेवणं आहे, तेवढं तर आपण करू शकतो.
म्हणा योगा केल्याने करू शकतो. बरोबर बरोबर.
संगीताताई, छान, thank you.
चल
संगीताताई बोलणार?
काय दिली?
हां, संगीताताई पण एक महिन्यापासून आपल्या क्लासला येत आहेत. अनुभव शेअर करा.
मी माझ्या मैत्रिणीकडून हा क्लास बघितला होता. एक दिवस ताईंना फोन केला, ताई म्हणल्या करा, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. पण ते 32 वेळा चावताना आहे ना, बरेच वेळा दात किंवा गाल आणि हो जीभ चावल्या जायची. पण आता एवढ्या एक महिन्याच्या ह्याच्यामध्ये मी आता 8 दिवसामध्ये जे योगा चॅलेंजमध्ये भाग घेतले त्याच्यामध्ये 3 किलो वजन कमी केलं आणि पूर्ण महिन्यामध्ये माझं वजन वाढलं नाही. हे सगळ्यासाठी बेस्ट होतं मला.
मे महिन्यात खास करून.
हा, मे महिन्यात खास करून, कारण सुट्टी होती मे महिन्यात, काहीच काम नसतं, घरामध्ये होते, त्यामुळे मला असं वाटत होतं की माझं वजन वाढेल, पण क्लास जॉईन असल्यामुळे अजिबात वजन वाढलं नाही.
व्हेरी गुड, छान, मस्त. कन्सिस्टन्सी ठेवा, सातत्य ठेवा.
Thank you ताई.
तर बरेच जण क्लासला मेंटेन राहायला येतात. हां, आपल्याला मेंटेन पण राहायचं आहे, कमी करायचं आहे. आणि छान. गंगाताई, आपका नंबर. Thank you संगीताताई. गंगाताई बोला. गंगाताई बोला, थोडक्यात सांगा.
नाही, मला थोडक्यात सांगायला सांगता.
हां, थोडक्यात सांगा.
मला योगा जेव्हा जॉईन करायच्या अगोदर
चेहरा नाही दिसत, चेहरा नाही दिसत आहे. आता दिसतोय, असं लांबूनच बोला.
योगा जॉईन करायच्या अगोदर मला खूप सारे प्रॉब्लेम होते. जसं भीती वाटणे, झोप नाही येणे, थकान होतं आणि सर्वात जास्त म्हटलं तर मला ॲलर्जी पण खूप होती. तर योगा जॉईन केल्यापासून माझी ॲलर्जी गेली, माझ्या मनातली भीती गेली, मला झोप येते आणि मला आता भरपूर काही प्रॉब्लेम होते, मला आता आठवत पण नाही तर. आणि हे सगळं योगामुळे झालं, त्यासाठी ताईचे खूप खूप धन्यवाद. आणि ताईचा असा स्वभाव आहे की माझ्या घरात एक वेळा माझी मुलगीची तब्येत खराब झालेली, तर ताईनं फक्त बघूनच समजलं की यांच्या घरात काहीतरी प्रॉब्लेम झाला. ताईनं लगेच मला मेसेज केला की काय प्रॉब्लेम आहे का, तर हे मला सर्वात जास्त आवडलं आणि त्यासाठी मी खूप खूप म्हणजे खूप खूप धन्यवाद की ताई म्हणजे एवढ्या लांब राहून सुद्धा म्हणजे घरामध्ये म्हणजे चेहऱ्यावर सुद्धा ओळखू शकत की त्यांच्याकडे काय झालेलं आहे म्हणून. त्यासाठी मी खूप खूप ताईचे आभारी आहे. आणि मला एवढ्या साऱ्या मैत्रिणी भेटल्या की जेणेकरून मला खूप एनर्जी भेटते दिवसभर आणि खूप छान वाटतं आणि मी सगळे दुःख वगैरे सगळं सगळं विसरून जाते आणि एकदम एनर्जी पॉवरने राहते. त्यासाठी सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
Thank you. स्वतःला वेळ द्या, स्वतःला वेळ द्या, स्वतःला वेळ देणं फार गरजेचं आहे.
हा, देते ना ताई. हा, आणि योगा ते फेस योगा जॉईन केल्यामुळे माझा चेहरा पण एकदम मस्त झालेला आहे. सगळे वा वा भेटत राहते. Thank you ताई.
छान. उषाताई बोला ना. उषाताई नाही येत वाटतं तिथे. कोण राहिलं अजून? सुजाताताई.
स्टार्टिंगलाच बोलली.
तेव्हा रेकॉर्डिंग नव्हतं.
ताईचा क्लास जॉईन केल्यापासून माझी गुडघेदुखी पूर्णपणे थांबलेली आहे आणि मेन म्हणजे माइंड फ्रेश होऊन बॉडी असं हलकी वाटत आहे.
छान, मस्त. सातत्य ठेवायचं आहे, स्वतःसाठी काढायचा आहे वेळ. सुजाताताई. चला, सगळ्यांनी आपला अभिप्राय दिल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांना योगा दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.